तर बघा काय बातमी आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक पाहिजे टप्पा दोन, दुसऱ्या टप्प्यासाठी जाहिरात सुरू झालेली आहे. फलटण एज्युकेशन सोसायटी फलटण, तालुका फलटण, जिल्हा सातारा संचालित मराठी माध्यमांच्या प्राथमिक विद्यालयात खालील नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करत असलेल्या व पवित्र प्रणालीद्वारे नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. बघा आता अनुदानाचा प्रकार वीस टक्के टप्पा अनुदान इयत्ता पहिली ते पाचवी करता शिकवण्याचं माध्यम आहे मराठी विषयात सर्व पदसंख्या एकूण दोन. नंतर प्राथमिक विभाग वीस टक्के अनुदान इयत्ता सहावी ते आठवी करता मराठी माध्यम इंग्रजीसाठी दोन, वीस टक्के अनुदान इयत्ता सहावी ते आठवी करता मराठी माध्यमासाठी सामाजिक शास्त्र एक, अशा टोटल जागा आहेत पाच. इतर मागासवर्ग एक, विमाप्र एक, S S C B C एक आणि खुला एक अशा प्रकारे सूचना आहेत. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस टेट प्रवेश झालेल्या उमेदवारापैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. इच्छुक व अर्हता धारण करणारे उमेदवार ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र असलेल्या पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करतील. इयत्ता पहिली ते पाचवी व इयत्ता सहावी ते आठवीच्या गटातील अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस टेट परीक्षेपूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी किंवा सी टी ई टी उत्तीर्ण असणारे उमेदवार अर्ज करू शकतील. डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये सी टी ई टी करिता प्रविष्ट उमेदवारांचा निकाल निकाल पात्र टेट परीक्षेनंतर लागला असला तरी असे उमेदवार अर्ज करू करू शक ठरतील. इयत्ता सहावी ते आठवी या गटातील इतिहास, भूगोल, सामाजिकशास्त्र विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा T E T, C T E T सामाजिक शास्त्र विषय घेऊन टी ई टी पेपर दोन, सी ई टी पेपर दोन उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. इयत्ता सहावी ते आठवी गटातील विज्ञान, गणित, गणित विज्ञान या विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा T E T, C T E T गणित विज्ञान विषय घेऊन टी ई टी पेपर दोन, C T E T paper दोन उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. इयत्ता सहावी ते आठवी या गटातील भाषा विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा T E T, C T E T गणित विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र यापैकी कोणताही विषय घेऊन टी ई टी पेपर दोन, C T E T paper दोन उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. इयत्ता पहिली ते आठवी, इयत्ता नववी ते बारावी अध्यापक विद्यालय या गटातील पदासाठी अर्ज करणारा उमेदवार अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस टेट या चाचणीस प्रविष्ट असणं आवश्यक आहे. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता व अध्यापनाचे विषय, वयोमर्यादा, आरक्षण, अन्य पात्रता, आवश्यक कागदपत्र इत्यादीसाठी सर्वसाधारण सूचना सविस्तर तपशिलासह Maha teacher requirement dot org या संकेतस्थळावर पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांसाठी सर्वसाधारण सूचना शीर्षकाखाली उपलब्ध आहेत. सदर सूचना सूचनामध्ये नमूद आवश्यक शासन निर्णयाचे अवलोकन करून स्वतःची खात्री करूनच ऑनलाईन अर्ज करावे. याबाबत अधिक अधिक माहितीसाठी माननीय श्री अरविंद सखाराम निकम, प्रशासन अधिकारी, फलटण एज्युकेशन सोसायटी फलटण यांचा मोबाईल नंबर दिला आहे, या मेल दिलेला आहे, यावर यावर संपर्क साधायचा आहे. व्यवस्थापनाने जाहिरातीत दर्शवलेल्या एकूण पदामध्ये दिव्यांग आरक्षणाच्या पदाचा समावेश आहे. व्यवस्थापनाने जाहिरातीतील दर्शवलेल्या एकूण पदामध्ये अनाथ आरक्षणाचा पदाचा समावेश आहे. व्यवस्थापनाने जाहिरातीत दर्शवलेल्या आरक्षणामध्ये व पदसंख्येमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. तसेच भरतीपूर्वी संपूर्ण अधिकार संस्थेकडे राहतील.
उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयाच्या अध्यापन दोन विषयासाठी एक पूर्णकालीन पदाची जाहिरात असल्याच्या क या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांची शैक्षणिक अर्हता दोन्ही विषयामध्ये पदव्युत्तर पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. जिल्हा परिषद शाळांमध्ये नव्याने नियुक्त होणाऱ्या शिक्षकांना शासन निर्णय शालेय शिक्षण विभाग एकवीस जून दोन हजार तेवीसमधील तरतुदीनुसार जिल्हा बदलीचा हक्क असणार नाही, याची उमेदवार नोंद घ्यावी. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता आरक्षण अधिनियम दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अनुसार सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता आरक्षणाची तरतूद विहित करण्यात आली आहे. या आरक्षणाची कार्यपद्धती सदर आरक्षणाच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल याचिका चौ चौतीस अडुसष्ट दोन हजार चोवीस तसेच त्या अनुषंगिक इतर याचिकेवरील अंतिम निर्णयाच्या अधीन राहील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.